नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवर. मित्रांनो, सहा डिसेंबर म्हणजे महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लाखो करोडो भीमसैनिक महाराष्ट्रभरातूनच नव्हे तर संपूर्ण भारत देशातून चैत्यभूमी दादर या ठिकाणी जात असतात. बा भीमाच्या पुढे नतमस्तक होतात आणि बा भीमाचे अभिवादन करत त्या ठिकाणी उपकार देखील मानतात. कारण आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास, इथपर्यंत सर्व काही बा भीमामुळे आहे. याची जाण बौद्ध समाजातील प्रत्येक व्यक्तीला आहे आणि ती कायम राहणार. कारण जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आज आपणही नसतो, ही जाण आपल्या सर्वांना आहे. परंतु मित्रांनो, आता सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बा भीमाला अभिवादन करण्यासाठी जात असताना काही भीमसैनिकांनी रेल्वेला निळा झेंडा लावलाय आणि त्या ठिकाणी निळा झेंडा लावत त्या ठिकाणी ते नतमस्तक झाले आणि तिथून पुढे त्यांनी प्रवासाला सुरुवात केली. हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर इथला आहे असं सांगितलं जातंय. बा भीमाला अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने भीमसैनिक त्या ठिकाणी जात असतात. तर आज उद्या आपण फक्त त्या ठिकाणचे अपडेट पाहणार आहोत. त्या ठिकाणी बी एम सी आपल्या भीमसैनिकांची कशा प्रकारे काळजी करतोय किंवा कुठल्या प्रकारची तफावत करताना दिसत आहे, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कारण दरवर्षी त्या ठिकाणी येणाऱ्या भीमसैनिकांसोबत जातीवाद हा केलाच जातो. त्या ठिकाणी बी एम सीकडनं स्वच्छता नसते किंवा इतर कुठल्या ना कुठल्या गोष्टी केल्या जातात, जेणेकरून त्या ठिकाणी ज्या भीमसैनिकांना कसा त्रास दिला जाईल हे बोललं जातं. आणि त्याचसोबत सोशल मीडियावरती देखील काही कुत्रे दरवर्षी भुकत असतात. मित्रांनो, यावर्षी आपण बा भीमाला अभिवादन करण्यासाठी जाणार आहोतच, परंतु त्याचसोबत जो कोणी आपल्या समाजाच्या विरोधात किंवा त्या ठिकाणी भीमसैनिक जातात म्हणून जर कोणी गरळ ओकणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही. त्याचा चेहरा आपण सोशल मीडियावरती नक्कीच आणणार. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.